जय महाराष्ट्र मी मच्छिंद्र चिंचोळे अखिल भारतीय छावा संघटना पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष. गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रामध्ये जे खूप विचित्र प्रकार चालू आहे मुंबईमध्ये मंदिरामध्ये एक म्हात्रेताईवर जे तिथले लोक बसलेले होते त्यांनी अत्याचार केला व त्यानंतर तिचा दगडाने ठेचून खून केला. त्यानंतर ती गोष्ट ताजी असतानाच यशस्वीताई शिंदे हिचा एका नराधमानं बलात्कार करून खून करण्यात आला. याची मागणी अखिल भारतीय छावा संघटनेने पुणे जिल्हाधिकारी कार्यालय व तसेच पुणे पोलीस आयुक्तालय पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय यांच्याकडे या आरोपीला तात्काळ फाशी देऊन त्यांना धडा शिकवा. तेव्हाच महाराष्ट्रामध्ये जी काही दुसरे आरोपी असतील यांच्यावर वचक राहील अशी मागणी आम्ही केलेली होती. ही मागणी करून सुद्धा गृहमंत्री साहेबांनी याची दखल घेतली नाही आणि ते प्रकरण ताजा असतानाच आता बदलापूरमध्ये दोन साडेतीन ते चार वर्षाच्या चिमुकल्यावर अत्याचार झालेला आहे. तर या अत्याचाराला सर्वस्वी जबाबदार हे गृहमंत्री साहेब तुम्हीच आहात. तुम्ही जर पहिली दखल करून जर ह्या आरोपीला जर फाशी दिली आली असती तर ही आरोपीची हिंमत झालेली नसती. त्यामुळं आता तुम्हाला आमची कळकळीची विनंती आहे तुम्ही तात्काळ या आरोपीला फाशी देऊन किंवा एन्काउंटर करून ह्या दोन चिमुकलीला तुम्ही न्याय द्यावा. तुम्ही जी ही योजना काढताय की मा लाडकी बहिणीला दीड हजार द्या पंधराशे रुपये द्या किंवा ही जी योजना काढताय ह्या योजनेची काहीही गरज नाही. तरी तुम्ही ही योजना काढण्यापेक्षा तुम्ही लहान मुलींना भगिनींना संरक्षण द्या आणि ही ह्या बहिणींना तुम्ही न्याय द्यायचं काम करा. ही योजना कुण्याही कामाची नाही हे आपलं महाराष्ट्र आहे छत्रपतींचं शिवरायांची भूमी आहे. उपाशी कुणीही मरणार नाही. ह्या महाराष्ट्राला गरज सध्या संरक्षणाची गरज आहे अशा अत्याचारापासून वाचण्याची गरज आहे. म्हणून तुम्ही ह्या आरोपीवर अशा कडक कारवाया करा आणि तुम्ही जी लाडकी बहीणचं जे म्हणताय जर खरंच तुम्ही गृहमंत्री किंवा एक लाडकी बहीण म्हणजे तुम्ही आज समाजात वावरत आहात ह्या दोन चिमुकलीला आणि यशस्वीताई शिंदे तसेच मातृताई यांना न्याय देऊन तुम्ही या आरोपीला फाशी द्या तरच तुम्हाला या गृहमंत्री पदाला एक न्याय दिला असं होईल. अन्यथा तुम्ही गृहमंत्री खुर्चीहून बाजूला व्हा आणि जी महाराष्ट्रामध्ये पहिलं जे सुजलाम सुफलाम महाराष्ट्र होता तसं राहू द्या. तुम्हाला कळकळीची विनंती आहे तुम्ही गृहमंत्री पदाचा राजीनामा दिलं तरीही चालेल परंतु ह्या पुढे महाराष्ट्रामध्ये असं घडता कामा नये घटना. जय हिंद जय महाराष्ट्र.